मनोजदादा जरांगे पाटील यांच्या परभणी जिल्ह्यात जिल्हा दौऱ्याच्या अनुषंगाने आज पालम शहरातील गजानन मंगल कार्यालयामध्ये बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला सकल मराठा समाजाच्या हजारो समाज बांधवांनी हजेरी लावली. बैठकीदरम्यान सरकारने दिलेल्या दहा टक्के आरक्षण येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने पालम तालुक्यातील गावागावातून किमान एक उमेदवार दिला जाणार असल्याची चर्चा देखील करण्यात आली. तर मनोज जरांगे पाटील यांची लिमला येथे अकरा मार्च रोजी होणारी सभेसाठी नियोजन देखील या बैठकीमध्ये करण्यात आलं. मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी आपापली वाहने घेऊन पालम तालुक्यातील फरकंडा रोडवरून मनोज जरांगे पाटील यांच्या बैठकीला जाण्याचं ठरवण्यात आलं आहे. यावेळी प्रत्येकाने रुमाल, पाणी बॉटल आणि सोबत एक बिस्किटचा पुडा ठेवावा असं आवाहन संयोजन समितीच्या वतीने करण्यात आलं आहे.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, या आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज आणि आपण ज्यांच्या नेतृत्वाखाली हे मराठा आंदोलन करतो ते मराठ्यांचे क्रांतीसूर्य माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील. आज आपण पालम तालुका या तालुक्याच्या वतीनं आज आपल्या तालुक्यामध्ये संवाद बैठक आयोजित केली. या संवाद बैठकीचा विषय हा आहे की माननीय जरांगे पाटील यांचा संवाद दौरा आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये होणार आहे आणि या संवाद दौऱ्यासाठी आपल्याला एवढ्या संख्येने नाही, याहीपेक्षा आपल्या परभणी जिल्ह्याची ही मराठा संख्या जास्त आहे. जवळजवळ सात लाख सत्तावीस हजार जनसंख्या आहे. किमान या सभेसाठी एक लाख दीड लाख तरी पब्लिक जमायला पाहिजे, इतके असे चार दोन निघाले नाही पाहिजे. आणि या ठिकाणी आपल्या तालुक्यामधून जी काही मंडळी आली आहे त्यांना माझी एक विनंती आहे, आपल्या गावामध्ये जाऊन आपण माननीय श्री मराठा योद्धा जरांगे पाटील यांचा आपल्या गावामध्ये जाऊन पुकारावं व सर्व जनतेला निमंत्रित करावं. व मी तालुक्याच्या कमिटीला एक अशी विनंती करतो, आपली लिमला येथे जी संवाद बैठक आहे तिचा वेळ आहे नऊ वाजता. माझी एक तालुक्याच्या कमिटीला विनंती आहे आणि तालुक्याला आपण एक माझ्या मतानं एक रॅली घ्यावी. आपण एकूण आपल्या तालुक्यामधून असा जनसंवाद.
प्रतिनिधी शिवाजी शिंदेसह मी Aboli Joshi, D L P news, Palam.